जुन्नर तालुक्याचे माजी आमदार आदरणीय वल्लभ शेठ बेनके यांचं काल रात्री निधन झालं. त्यांच्या निधनामुळं एक शोककळा पसरलेली आहे. वल्लभ शेठ बेनके यांनी शून्यामधून एवढं मोठं विश्व तयार केलं. चार वेळेला विधानसभेमध्ये आम्ही एकत्रितपणानं काम केलं आणि नुसतं विधानसभेतच नाही, परंतु विशेष करून पुणे जिल्ह्याच्या सगळ्या तालुक्यांमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा पक्ष संघटनेचं काम केलं. जुन्नर तालुक्यातला बेनके साहेबांचा परिवार, जनतेचा परिवार हा खूप मोठा आहे. त्यांच्यावर प्रेम करणारे लोक खूप आहे. अतिशय स्पष्ट बोलणारे, पण खरं बोलणारे, म्हणून बेनके साहेबांचा परिचय सगळ्या महाराष्ट्राला आहे आहे. विधानसभेतसुद्धा कशाची पर्वा न करता सर्वसामान्यांचे प्रश्न त्यांनी मांडायचं काम केलं. आज त्यांची तिन्ही मुलं ही आपापल्या क्षेत्रामध्ये काम करतायत. त्यांचे चिरंजीव अतुल बेनके हे सध्या या मतदारसंघातून विधानसभेचे आमदार आहेत आणि ते देखील बेनके साहेबांनी सुरू केलेला आणि अपूर्ण राहिलेला एखादा प्रकल्प असेल तर तो प्रकल्प पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून, अधिक नवीन नवीन गोष्टी करण्याच्या दृष्टिकोनातून त्यांचा सतत प्रयत्न चालू असतो आणि एक मोठी तळमळ त्यांच्यामध्ये सुद्धा बघायला मिळते. डॉक्टर अमोल हा त्यांचा आणखीन एक चिरंजीव चाकणला त्यांनी त्यांच्या हॉस्पिटलच्या माध्यमातून अनेक लोकांना वैद्यकीय सेवा देण्याचं काम करतात आणि अमित हा त्यांचा सगळ्यात धाकटा मुलगा हा या सगळ्या परिसरामध्ये शेती आणि बाकीचं सामाजिक कार्य करताय. तर वल्लभ शेठच्या जाण्यानं जी हानी झाली मोठी, ती कधीही भरून निघणार नाही आणि माझ्या जीवनात तर अतिशय जवळचे एक जीवस्य कंठस्य सहकारी आज आपल्यात राहिले नाहीत, याचं दुःख माझ्याही मनात आहे आणि आपल्यातल्या प्रत्येकाच्या मनात आहे.
शांत राहून बोला व्यवस्थित. हां,
हा, हे डॉक्टर लय काळजी घे.
शांत राहा जरा,
बोल, त्यांच्याशी बोल राजू, साहेबांशी बोल.
पाणी
शांत राहा थोडंसं, गडबड नका करू.
थांबा, दोन मिनिटं थांबा. दे,
थोडं पाणी घ्या.
नाही, मी शांतच आहे.
हां, कर दिक्कत नाही. हां, थोडं एक घोट घ्या पाणी. तुम्ही शांत राहा. अमोलची तब्येत बरी नाही, अजिबात काही आवाज करायचा नाही, काही हां, अजिबात बोलायचं नाही काही, अजिबात कोणी रडायचं नाही, काही नाही.
नाही, मला एकदम चांगलं.
शांत राहा जरा जरा.
नाही, तुम्ही आहे ना काळजी घेतली पप्पांची काळजी तुम्हीच घेतली.
हो मग हो, साहेब होते ना सुरुवातीला मुंबईला दोन हजार साली, आठवते ना?
होते ना, होते ना.
मग चला, शांत राहा.
जगून.